साठी बोलवलं.
या बघा मित्रांनो, आपण झालो सगळे पोरगाळ बारगाळ.
हो.
हा, नाही.
आपल्याला काय कार्यक्रमातलं माहित आहे का?
माझा कळसकर आहे का नाही त्याला पूर्णपणे माहिती आहे.
हा, मग घ्या ना बोलवून.
माझाला हा घ्या बोलवून.
हो. हा, ओ कळसकर. हा, नमस्कार नमस्कार.
नमस्कार. तुझ्या आईचं नालायक, तुझ्या नाद लब्धी भेद लब्धी आधी मध्ये कधी लागून असल्या मूर्खांच्या नादी. हिंगाणी कस्तुरी नसल्याने गीता गाढवा फोडू वाजती. गाढवाच्या बाजारात लातेचा सुकाळ आणि मूर्खाच्या बाजारात दगडाचा व्यापार. तशी आमच्या गावातली काय काय गावगुंड एखाद्या आई बाईचं खुराड उघडं दिसलं दिसलं त्या अंड्या उचलच पण समजायचं.
गाव हा उचललंच.
आता मी त्यातलाच आहे, पण जरा झाकरी काय.
बर
चांगला उघड किती एक.
तुझ्या आईच्या अवलाद तुझ्या.
पण आपण झालो सगळे आपले ते कंपनीचे मालक.
हा कंपनीचे मालक बुवासाहेब पिंपरीकर
कळसकर, आपण झालो पाच पांडव.
हा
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 बोलवा द्रुपदीला.
हा,
बोलवा द्रौपदीला.
आयो.
तुझ्या आईचं ना कुणाचं आहे रे इथं?
नाही, बुवासाहेब पिंपरीकरांना.
बोलवून घ्या.
हा बोला.
हा,
ओ बुवासाहेब पिंपरीकर,
राम राम.
राम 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 राम.
राम राम.
कसं काय चाललंय मित्रांनो?
बरं चाललंय
बायका पोरं कशी काय?
एकदम पद्धतशीर.
व्यवस्थित.
विकास पिंपरीकर कुठे आहेत?
हे काय
नमस्कार नमस्कार.
आहे की. नमस्कार.
कसं काय चाललंय बाबा?
बरं आहे.
सगळ्यांचं व्यवस्थित आहे ना?
हा.
हा व्यवस्थित आहे.
कांबळे
काय?
एकदम पद्धतशीर. का हो?
इकडे या.
काय हो?
तुमची बायकून माझी पोरं कशी काय?
आयो.
एकदम काय झालं
नेहमी तुझ्या पोटामध्ये शनिवार आयतवार बघ.
माझे?
अरे बाबा, मी कामाला कुठं आहे? मुंबईला आहे का नाही?
हा हाय हा
आता मुंबईला कामाला असल्यामुळं माझी लहान मुलं असताना माझी बायको वारलेली आहे.
हा ही बात खरी.
तेव्हा माझी मुलं कोणाच्या इथं सांभाळा दिलेली आहेत म्या?
माझ्याकडे
तुझी बायको माझी मुलं सांभाळते,
हा
सांभाळ.
माझी पोरं तुझी बायको सांभाळते.
सांभाळते सांभाळते.
सांभाळ. हा ही बात खरी आहे.
सांभाळते का नाही?
मग
मग आता मी मुंबईवरून आलो या.
हा
आता डायरेक्ट जर माझी पोरं जर मी विचारलं असतं माझी पोरं कशी काय आहे, तुला राग आला असता का नाही?
हा मग
म्हणून मी म्हणलं तुझी बायको माझी पोरं बरी आहेत ना?
माझी बायकून तुझी पोरं चांगले रे बाबा.
बरी आहेत ना?
तुझ्या आईचं नालाय तुझ्या. माझी बायकून तुझी पोरं चांगले आहेत.
इकडे या.
हा
का गावच्या यात्रेकरता तमाशा आणला पाहिजे.
हा
आणला पाहिजे,
तमाशा ठरवायचा ह्यांदाच्या वर्षी यात्रेला चांगला.
चांगला.
जो आता सध्या कॅशिटला जो तमाशा गाजतो या तो तमाशा आपल्या यात्रेला आणायचा.
बरोबर आहे. हो.
ए तमाशा
अरे बाबा एवढंच काय, काल मारुती देवळात मिटिंग झाली का नाही?
हा
चालेल ही बात खरी.
हो, मारुतीच्या देवळात
तमाशा कुणाचा आणायचा? मारुती देवळात मिटिंग झाली हाय का नाही?
झाली झाली. हा मग मारते तुझ्या आईचं नालायक.
तर मारुती उठून काय म्हणला?
देवळातला मारुती बोलला का उठून?
अरे परताचा मारुती
आणि मग तासा गावा बोंबलायचा
हा
तो नाही का म्हणला यंदाच्या वर्षी आपण बुवासाहेब पिंपरीकरांना आणायचं?
काय?
शबास.
नाही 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 नाही, तमाशा आणायचा नाही.
मग
का
तमाशाला आपला निरोध आहे.
विरोध आहे का काय?
अरे
विरोध आहे
विरोध आहे.
हा
का?
तमाशातल्या बाया नसते त्या टवाळ पोरं कुठं दगड हाण, कुठं काय कर, कुठं डोळा हाण.
हा
का आपण कुणी असतो का तिथं?
नाही ना.
गेल्या वर्षी तमाशाला काय माणसाने डोळा हाणलं पोरींना.
हा
मग सकाळ जाऊन बघ तुझ्या टेजवर मला 10-12 डोळा गावला.
आईचा बावळट आहे.
काय बुबळच काढून आणली होती काय?
अरे नालायका, पुरी नाचते त्या नाचणं पटल्यानंतर माणूस डोळा नादवाद मारत असतो का डोळा फेकून हाणतोय का?
बरोबर आहे.
म्हणत होती रे, म्हणत होती.
मग काय करायचं, तुमचं काय म्हणणं आहे?
कार्यक्रम ठरवायला जायचं ना,
जायचं.
हा, अहो आम्ही तुमच्याच पाठीशी आहे.
तुम्ही माझ्या पाठीमागे यायचं. तिथं गेल्यानंतर टिंगल मस्करी बंद करायची.
अजिबात नाही.
परक्या बायांसंग बोलणं म्हणजे मूर्खपणाचं लक्षण असतं.
शाबास.
मग काय तर.
बरोबर आहे का नाही?
हो.
या माझ्या पाठीमागे.
चला चला.